श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी लका तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण त्रेचाळीसावे, इंद्रियोपभोग आणि आसक्ती, पान क्रमांक एकशे एकोणचाळीस. मनुष्यास परमेश्वराने पाच ज्ञानेंद्रिय दिली आहेत, परंतु एकाच वेळी त्या सर्वांचा उपयोग करता येत नाही. एकाच वेळी ज्ञानेंद्रियांच्या करवी सुखाचा अनुभव घ्यावायचा म्हटला तर त्यास फार तर दोन किंवा तीन ज्ञानेंद्रियांचे साह्य घेता येते. परंतु माणसाने आधी विचार केला आहे की काय की एका वेळी एखाद्याच विषयाच्या अनुभवात मनुष्यास जर सर्व ज्ञानेंद्रियांचा उपयोग करता आला तर कमी ज्ञानेंद्रियांच्या साह्याने मिळालेल्या सुखापेक्षा निश्चितच अधिक सुख प्राप्त होऊ शकेल. कारण सर्व शक्तींचा उपयोग केला गेल्यामुळे त्यातील जास्तीत जास्त रस सुख अनुभवाला येण्याची शक्यता आहे. परंतु मनुष्य असे कधीच करत नाही. नव्हे, त्यास असा विचारही कधी सुचू शकत नाही. ही आश्चर्याची गोष्ट आहे. जन्मतः लहान मुलास फक्त जिव्हेचा उपयोग करण्याचे ज्ञान असते आणि म्हणूनच जी वस्तू हाती येईल ती उचलून तोंडात घालण्याची त्याची प्रवृत्ती असते. हातात उचलण्यासारखी वस्तू नसेल तर तोंडच त्या वस्तूपर्यंत नेण्याची प्रवृत्ती त्या मुलामध्ये दिसून येते. परंतु काही दिवसांनी हळूहळू त्यास दृष्टी येते, त्यानंतर कान येतात आणि ऐकू येऊ लागते, किंवा कधी कधी आधी ऐकू येते आणि नंतर दिसू लागते. अशा प्रकारे क्रमाक्रमाने ज्ञानेंद्रियांच्या उपयोगाचा म्हणजे उपभोगाचा क्रम वाढत जाऊन निरनिराळ्या वेळी वेगवेगळ्या किंवा दोन तीन ज्ञानेंद्रियांच्या साह्यानेही तो विषयाचे सेवन करावयास शिकतो. अर्थात वैयक्तिकरित्या यापैकी प्रत्येक इंद्रियांचे सामर्थ्य वाढविण्यास त्या शिकवावे लागते आणि प्रत्येकाची शक्ती पूर्णपणे वाढली म्हणजेच ते ते विषय उपभोगण्याची क्षमता त्याच्यात उत्पन्न होते. परंतु सर्व इंद्रियांचे भोग त्यास एक समयवच्छेदे करून उपभोगता येत नाहीत. अशा प्रकारे क्रमाक्रमाने जसे इंद्रियांची उपभोग ज्ञान वाढत जाते तसतसे एकेका विषयाचे मागे पडणे घडत गेले पाहिजे. याचेच नाव अनासक्ती. हा विषय तोंडोळख या ग्रंथात आला आहे आणि त्यात उपभोगाने हळूहळू विषय अशा प्रकारे सुटतात, सुटू शकतात आणि ते सुटलेच पाहिजेत हे दिलेले आहे. अशा प्रकारे सर्व इंद्रियांच्या उपभोगाने तृप्तता आली म्हणजेच मनुष्य ज्ञानाप्रत पोहोचतो. आसक्ती, अनासक्ती आणि निवृत्ती अशी त्याची वाढ झाली पाहिजे. तशी ती साक्षेपाने व जागरूकपणे कॉन्शियसली जगल्याने मनुष्य मात्राची होऊही शकते. सर्व प्रकारचे विषय उपभोगूनच मागे टाकावे लागतात असे नसून कित्येक विषय न उपभोगताच मागे पडतात आणि ते वय निघून गेले की त्याबद्दल नंतर आसक्तीच उत्पन्न होत नाही. असे झाले तरी चालते. वय निघून गेले तरी एखाद्या वेळी एखाद्या विषयासंबंधीची अनासक्ती आपण होऊनच मनुष्यात असते. सारांश, मन दडपून अनासक्तीचे धडे घेणे कठीण आणि दुरापास्त असते आणि सामान्य माणसासाठी अशक्य असते. या दडपून टाकलेल्या भावना केव्हा ना केव्हा पुढे वर उफाळून येतातच आणि मग मनुष्य विक्षिप्तपणाने वागताना आढळतो. हे टाळण्यासाठीच मागे सांगितलेला मार्ग सुगम आहे असे सर्वसाधारण माणसांनी जाणावे. ज्यांची मानसिक आणि शारीरिक वाढ वाजवी psychological and physical psychological and physical growth normal आहे अशा माणसांसाठी वरील नियम आहेत. त्यांनी त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करावा. हे नैसर्गिक प्रवृत्तीशी सुसंबद्ध आहे. सबनॉर्मल आणि अबनॉर्मल म्हणजे वाजवीपेक्षा कमी जास्त असलेल्यांकरता अर्थातच निराळे नियम आहेत. विषयोपभोगातनं वापरल्या जाणाऱ्या इंद्रियांच्या रिकामेपणाने उणीव उत्पन्न होते. म्हणूनच मनुष्याची कोणत्याही प्राकृत विषयाच्या उपभोगाने तृप्ती होत नाही. एका थोर साहित्यिकाने महाराजांना असा प्रश्न विचारला होता की डॉस्टॉस डॉस्टॉस्वेस्कीसारखे असामान्य प्रतिभावान कलाकार विषयलंपट का दिसतात? त्याचे महाराजांनी असे उत्तर दिले की सामान्य माणसात जेवढी कार्यशक्ती असते त्या मानाने असामान्य माणसात निश्चितच जास्त असते. त्या कार्यशक्तीचा जीवनाच्या सर्वांगामध्ये जसं उपयोग व्हावयास पाहिजे तसं तर होत नाही. केवळ कलेच्या साधनेसाठी जेवढी कार्यशक्ती लागते ती देखील त्यांची पूर्ण उरते. अर्थात ही जास्त एक्सेस कार्यशक्ती बाहेर पडण्यासाठी दुसरे मार्ग शोधते. हे असाधारणत्वाचे अबनॉर्मलिटीचे उदाहरण आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. poornawad की जय. जय poornawad, जय शिवराम.